लोकनेते स्वर्गीय भैयासाहेब ठाकूर यांच्या स्मृतीनिमित्त श्री रामचंद्र युवक कल्याण संस्था मोझरी व Amravati जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने आणि आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हास्तरीय भारत जोडो चषक खुल्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून बावीस डिसेंबर पासून या स्पर्धेला प्रारंभ होणार असल्याची माहिती जिल्हा युवक काँग्रेसच्या शहर व ग्रामीण पदाधिकाऱ्यांनी वीस डिसेंबर रोजी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे.
बांधवांचे मी या ठिकाणी स्वागत करतो. आज या पत्रकार परिषदेला उपस्थित Amravati शहर युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष निलेश भाऊ गुहे, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे महासचिव परीक्षित दादा जगताप, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव राहुल भाऊ येवले, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव रितेश दादा पांडव, तसेच Amravati जिल्हा युवक काँग्रेसचे महासचिव स्वप्नील भाऊ साव. आपल्या सर्वांना एक गोष्ट सांगू इच्छितो की लोकनेते स्वर्गीय भैयासाहेब ठाकूर यांच्या स्मृती प्रीत्यर्थ रामचंद्र युवक कल्याण संस्था मोझरी व Amravati जिल्हा युवक काँग्रेस ग्रामीण व शहर यांच्या संयुक्त विद्यमानाने Amravati जिल्हास्तरीय आम्ही टेनिस बॉल स्पर्धा आयोजित केली आहे. यामागचा एक उद्देश आहे की ग्रामीण भागातील जे खेळ खेळाडू आहेत त्यांच्यामधील जे गुण आहे ते जिल्हास्तरीय त्यांनी दाखवले पाहिजे आणि त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध व्हावा अशी इच्छा आमच्या सन्माननीय नेते आदरणीय यशोमती ठाकूर यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही Amravati जिल्हास्तरीय क्रिकेट टुर्नामेंट आयोजित केले आहे. आणि आम्ही हे टुर्नामेंट जे आहे प्रत्येक तालुक्यामध्ये हे क्रिकेट टुर्नामेंट होणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने चौदाही तालुक्यामध्ये आमचा एक संकल्प आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये हे टुर्नामेंट झाले आहे. त्याचे जे इनाम आहे मी आपल्याला सांगू इच्छितो की जिल्हास्तरीय जे फायनल होणार आहे त्यामध्ये प्रथम पारी दोन फायनल ठेवले आपण, एक ठेवला ग्रामीणचं आणि एक ठेवला शहरचं. त्यामध्ये प्रामुख्याने जे प्रथम इनाम आहे, पहिले इनाम आहे एक एक लाख आणि जे सेकंड इनाम आहे ते आहे एकाहत्तर हजार. हे झालं शहरसाठी बक्षीस. तसेच जे ग्रामीणचे जे बक्षीस आहे ते ते सुद्धा एक लाख व एक एकाहत्तर हजार असे आम्ही प्रामुख्याने इनाम ठेवले आहे. त्यानंतर जे तालुकास्तरीय जे मॅचेस होणार आहे त्यामध्ये जे तालुकास्तरीय प्रथम इनाम आहे ते एकतीस हजार आहे आणि जे दुसरे इनाम आहे ते एकवीस हजार आहे. या यामध्ये आम्ही ह्या सर्व जे टुर्नामेंट आहे याला एक नाव दिलं आहे भारत जोडो चषक. हे प्रामुख्याने भारत जोडो चषक हे आम्ही नाव दिलं आहे. आणि या यामध्ये मी जे प्रत्येक तालुक्यामध्ये जे उत्कृष्ट जे खेळाडू आहेत ज्यांनी खेळासाठी योगदान दिलं आहे त्यांचा देखील या ठिकाणी आम्ही सन्मान करणार आहे. आणि जे या संदर्भात आपल्याला उर्वरित माहिती आमचे महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव आपला महासचिव परिचित जगताप देणार अशी मी त्यांना विनंती करतो.
अशोकभाई जोशी, Vidarbha news, Amravati.